CT India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
तांत्रिक अप्रेंटिस कंत्राटी कामगार असोसिएशनच्या वतीने रक्तदान शिबिर. तांत्रिक कामगार युनियन 5059 प्रणित तांत्रिक अप्रेंटिस कंत्राटी कामगार असोसिएशन मोहपा उपविभागाच्या वतीने भवानी मंदिर मोहपा येथे रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिरात 25 रक्तदात्यांनी सहभाग घेऊन सामाजिक बांधिलकी जपली. शिबिराचे उद्घाटन कार्यकारी अभियंता माननीय सुधीर हेडाऊ यांच्या हस्ते पार पडले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सुधीर हेडाऊ होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून उपकार्यकारी अभियंता मिलिंद राणे, सहाय्यक अभियंता अनिल जाने, तांत्रिक कामगार युनियनचे केंद्रीय सचिव प्रकाश निकम, तांत्रिक कंत्राटी कामगार असोसिएशनचे राज्य कार्याध्यक्ष विक्की कावळे, आयुष ब्लड सेंटरचे संजय बारा गव्हाणे आणि नागपूर जिल्हाध्यक्ष मंगेश चिमोटे उपस्थित होते. कार्यक्रमात गजानन साखरकर यांचा विशेष सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी चंद्रशेखर बनारसे, उमेश होले, अभिषेक चालखोर, सौरभ गणोरकर, योगेश चिमोटे, आनंद महल्ले, युवराज डाखोडे आणि शिवशंकर मोहतकर यांनी विशेष सहकार्य केले. कार्यक्रमाचे संचालन प्रकाश निकम यांनी केले, तर आभार प्रदर्शन विक्की कावळे यांनी मानले. या शिबिराच्या माध्यमातून सामाजिक कार्यात योगदान देण्याचा संदेश देण्यात आला आणि भविष्यात अशा उपक्रमांचे आयोजन करण्याचा संकल्प घेण्यात आला. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी राहुल कडू, नागपूर ग्रामीण.